हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. कारण सकाळची वेळ आहे, माझी आत्ताच देवपूजा वगैरे झालेली आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर तुमच्या रिक्वेस्टवरती परत एकदा देवघराबद्दलचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मागे जेव्हा केव्हा देवपूजेचे व्हिडिओ मी शेअर केलेले त्यावरती बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी मला विचारलं की तुझं devghar एकदा दाखव, त्याला किती खर्च आलेला आहे किंवा कशा प्रकारे तू ते बनवून घेतलेलं आहे, बाहेरून घेतलेलं आहे की बनवून घेतलेलं आहे, असे बरेचसे कमेंट मला येत होते. तर त्यावरती एक डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता की किती खर्च आला, काय आला, अमुक अमुक सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितला असेल, काही ताईंनी तो व्हिडिओ बघितला सुद्धा नसेल. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल किंवा मग चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर त्या व्हिडिओ खाली सुद्धा बऱ्याच माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या काही माझ्या ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत की तुझं devghar खूप सुंदर आहे, तर एकदा आम्हाला परत ते बघायचं आहे, पूर्ण डिटेलमध्ये तू ते दाखव, म्हणजे वरतून खालपर्यंत पूर्ण डिटेलमध्ये दाखव. त्यानंतर मग त्याची उंची, लांबी, रुंदी किती आहे ते दाखव. बरं, देवघरापासून ड्रॉवर म्हणजे ड्रॉवर हा किती उंचीचा आहे आणि devghar हे किती उंचीचं आहे एवढं डिटेलमध्ये विचारलेलं आहे. तर सर्व कमेंटचं उत्तर देणं ना शक्य होत नाही. मला जितकं शक्य होतं तितकं शॉर्टमध्ये मी ते देतेच तुम्हाला, पण किती वेळा ते होणार, कारण सध्या ना खरंच खूप बिझी रुटीन झालेलं आहे आणि येत्या काही व्हिडिओखाली इतक्या कमेंट्स येतात ना की मला ते रिप्लाय करायला सुद्धा जमत नाहीये. तर त्याबद्दल खरंच मी सॉरी म्हणते तुम्हाला, कारण बऱ्याच वेळा असं होतं बिझी रुटीनमुळे कमेंट्स आहेत ना ते शो होत नाही किंवा नोटिफिकेशन निघून जातं आणि ते राहून जातात. सो त्याबद्दल पण माझा प्रयत्न नक्कीच हा असतो की तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मी द्यावं म्हणून. तर म्हटलं चला डिटेलमध्ये त्या कमेंटचं उत्तर मला देता येत नाहीये, म्हणून मग तुमच्या रिक्वेस्टवरती माझ्या त्या खास मैत्रिणी, माझ्या ताईंसाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये मी माझं पूर्ण devghar हे आता डिटेलमध्ये दाखवणार आहे, म्हणजे माहितीसाठी प्रॉपर असं दाखवणार आहे. तर ते आधी तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर मग मी पुढची माहिती तुम्हाला सांगणार आहे.
तर हे असं सुंदर माझं devghar आहे. समोरच्या साईडने मी तुम्हाला दाखवत आहे. नुकतीच माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर समोरून हे असं सुंदर आहे आणि आता हे मी साईडने दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे रुंदी किती आहे ते, रुंदी आणि उंची किती आहे ते तुमच्या लक्षात येईल. तसं मी तुम्हाला पुढे सगळं सांगणारच आहे. पूर्ण devghar जे आहे ते लाकडाचं आहे, म्हणजे आपलं सिंपल जे लाकूड आहे ना त्याचं, म्हणजे सागवान वगैरे नाही आहे, आपलं साधं लाकूडचं मी बनवून घेतलेलं आहे. तर साईडने सुद्धा दोघी साईडने मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आणि मला बसून देवपूजा करायची होती, त्यामुळे ते किती उंचीचं असायला पाहिजे हे सगळं व्यवस्थित मी विचार करून करून घेतलेलं आहे. आणि आता मागे मी तुम्हाला प्रोफाईल लाईट्स लावलेल्या आहेत. व्हिडिओ शूट करताना ना त्याचा थोडंसं म्हणजे इश्यू होतो, त्यामुळे मी ते लाईट्स ऑफ केलेले आहेत. पण मागच्या साईडने जे कटिंग केलेलं आहे, जे डिझाईन तुम्हाला दिसत आहे, तर ती अशी उमटून दिसते लाईट लावल्यानंतर. त्यासाठी मी तिकडे मागे प्रोफाईल लाईट्स लावून घेतलेले आहे. म्हणजे दोन प्रकारचे लाईट्स आहे, मागे प्रोफाईल लाईट्स लावलेले आहेत, वरच्या साईडला एक नॉर्मल लाईट लावून घेतलेला आहे. तर असं सुंदर माझं आजची देवपूजा झालेली आहे. दोन पायऱ्यामध्ये बनवून घेतलेल्या आहेत मी. आणि साईडने हे असं दिसतं, हे दोन डोर मी करून घेतलेले आहे, तर ते मी तुम्हाला काढून दाखवत आहे. दोन चॅनल एका याला लागतात. तर जे दरवाजे आहेत दोघी साईडने, त्याच्यावरती खूप छान अशी सुंदर डिझाईन केलेली आहे, शुभलाभ लिहून घेतलेला आहे. तर ते बाहेरच्या साईडने, म्हणजे जर तुम्हाला द-, बंद करायचं असेल devghar रात्रीच्या वेळेला किंवा इतर वेळेला, तर त्यावेळेला ते बाहेर काढता येतात आणि हे दुरून असं दिसतं. त्यानंतर जर तुम्हाला ते बंद करायचं असेल devghar, तर मग ते इझिली बंद होतं. आता मी माझी देवपूजा केलेली आहे सकाळची, त्यामुळे मी ते devghar तुम्हाला प्रॉपर असं पूर्ण बंद करून नाही दाखवते, एक अंदाजे तुम्हाला दाखवते, म्हणजे समजेल तुम्हाला असं एवढंच करून दाखवते. तर अशा पद्धतीने दोघं मोरपंख ते जॉईंट होतात, अशी डिझाईन तयार होते. त्यानंतर मग ते परत मध्ये असं धक्का मारायचा त्याला, म्हणजे पुश करायचं की ते आतल्या साईडने दरवाजे जे आहेत ते जातात. तर इझिली उघडता पण येतात आणि बंद पण करता येतात. त्यानंतर मग अशा पद्धतीने समोरून दिसत आहे. आता देवघराची उंची वगैरे ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. अशा प्रकारची एक पाटी मी लावून घेतलेली आहे, म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला छोटीशी अशी पूजा मांडायची असेल तर ती मांडता येते आपल्याला, किंवा मग नैवेद्य वगैरे रोजचं दाखवायलाही आपल्याला कामी येते. अशी पाटी लावून घेतलेली आणि त्यानंतर खाली छोटासा एक ड्रॉवर करून घेतलेला आहे. म्हणजे छोटासाच मला पाहिजे होता, कारण रोजचं जे दे देवा पूजेचं जे साहित्य आहे ना तेवढंच याच्यामध्ये ठेवता येईल, एवढंच मला छोटंसं हे ड्रॉवर पाहिजे होतं. आता सध्या खूप मेस आहे, त्यामुळे मी डिटेलमध्ये तुम्हाला नाही दाखवते, वरच्यावरती दाखवते एक अंदाजा येण्यासाठी तुम्हाला. तर हे ड्रॉवर असं बंद होतं, तर एक पाटी ड्रॉवर आणि समोर असं रांगोळी काढण्यासाठी मी एक छोटीशी पाटी बनवून घेतलेली आहे. तर समोरच्या साईडने माझं devghar हे असं दिसत आहे. आता पुढची माहिती जी आहे तुम्ही ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू बघा, तेव्हा तुम्हाला पूर्ण देवघराची माहिती मी सांगितलेली आहे.
तर आता पूर्ण व्हिडिओ तर तुम्ही बघितला की devghar किती आहे, म्हणजे कशा प्रकारे मी ते बनवून घेतलेलं आहे. तर जसं मी म्हटलं की याआधी सुद्धा मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तरी सुद्धा एक छोट्या संक्षिप्तमध्ये मी तुम्हाला सांगते की devghar जे आहे हे मी बनवून घेतलेलं आहे. तर यामध्ये प्रॉपर जे लाकूड वापरलेलं आहे ते आपलं साधं लाकूड आहे. मी कुठलंही सागवान वगैरे लाकूड वापरलेलं नाहीये, साधं लाकूड वापरलेलं आहे. ही जी तुम्हाला डिझाईन दिसत आहे, हे जे म्हणजे डिझाईन हे कटिंग जे दिसतंय ना त्याला C N C C N C cutting work असं म्हणतात. तर ते तुमच्यावर डिपेंड असतं की तुम्ही डिझाईन्स हे कशी घेत आहात आणि त्यानुसार तिची कॉस्ट असते. जसं की तुम्ही बघू शकता मागच्या साईडला मी इथे सुंदर असा ओम घेतलेला आहे, त्याच्या बाजूला छोन दोन अशा छोट्या छोट्या घंटी म्हणजे घंटी असतात ते देवघरामध्ये, त्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्याच खाली म्हणजे इथे मला माहित नाही तुम्हाला दिसलं की नाही, पण इथे दोन बाजूला छान छोट्या छोट्या मी समया घेतलेल्या आहे, समयांची डिझाईन घेतलेली आहे. असं मागचं ते बॅकग्राऊंड आहे आणि साईडला मी डोर लावून घेतलेले आहेत, कारण devghar माझं किचनमध्ये आहे त्यामुळे मला डोर हे पाहिजेच होते. त्याला ते तुम्ही समजू शकता कशासाठी काय, कारण इतर वेळेला आपण किचनमध्ये बऱ्याच वेळेला असा वावर होतो किंवा आपल्या स्त्रियांचा जो प्रॉब्लेम असतो त्यावेळेला सुद्धा किंवा बाहेरून सुद्धा बरेच लोक येतात, तर मला ते नकोसं वाटतं, त्यामुळे मी ते सोय म्हणून हे डोर लावून घेतलेले आहेत. तर यावरती सुद्धा मी सुंदर अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. छान मोरपीस मला पाहिजे होतं तर ते मोरपीसची डिझाईन आणि छान कृष्णाची बासुरी अशी डिझाईन मी करून घेतलेली आहे. तर दोघी डोरला ही डिझाईन मी केलेली आहे. आणि त्यानंतर दोघी डोरला जे चॅनल्स लावलेले आहेत, म्हणजे एक दोन असे चार चॅनल म्हणजे दोन पेअर लागतात, तर ते चॅनलची कॉस्ट सुद्धा जास्त असते. तर तुम्ही जशी डिझाईन ठेवणार त्यानुसार त्या कटिंगची कॉस्ट ही असते. तर हे मी तीन पार्ट म्हणजे हे तीन पार्ट झाले तर हे एवढं मी करून घेतलेलं होतं. त्याची प्राइस सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कारण फक्त एवढंच नाही तर याच्यावरती मी जे पार्टिशन बनवून घेतलेलं आहे तर ते एकसाथ केलं होतं, त्यामुळे त्यावेळेला त्याची कॉस्ट जी आहे ती तीन हजारच्या आसपास होती, ते मिळून होती. तर एवढं करताना त्याची कॉस्ट त्यापेक्षा कमीच असेल, ठीक आहे. तर हे केलेलं होतं. यावरती जे कोटिंग तुम्हाला दिसतंय म्हणजे हे पांढरं जे कोटिंग तुम्हाला दिसत आहे याला पीयू पेंट असं म्हणतात, पीयू कोटिंग जे म्हणतात ना ते आहे आणि ते सुद्धा कॉस्टली असतं. याला ऑप्शन म्हणून एक कलर सुद्धा येतो, ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर ते मी करून घेतलेलं आहे. आणि devghar मला पूर्ण असं व्हाईट याच्यामध्येच होतं, त्यामुळे मी ते प्रॉपर त्या पद्धतीने करून घेतलं. लाकूड मी सांगितलेलं आहे साधं वापरलेलं आहे. यावरती देवघरावरती दोन प्रकारचे लॅमिनेट्स यूज झालेले आहेत. एक जे आहे बाहेरच्या साईडने वुडन कलरचं जे आहे ना ते लॅमिनेट्स यूज केलेले आहेत. आणि खाली इथे म्हणजे ही जी फळी लावून घेतलेली आहे, पाटी लावून घेतलेली आहे यामध्ये आणि खाली ड्रॉवरमध्ये व्हाईट कलरचं लॅमिनेट्स मी लावून घेतलेले आहेत. तर ते पूर्ण प्रॉपर व्हाईट devghar झालेले, त्यामुळे ते खूप सुंदर असं उठून येत आहे. आणि मी जसं इमॅजिन केलेलं होतं की मला असंच devghar पाहिजे तसंच मी ते बनवून घेतलेलं आहे. आता तुम्ही विचारणार की याला खर्च किती आलेला होता, तर अंदाजे एक आकडा मी सांगते, वीस ते बावीस हजार रुपये या पूर्ण देवघराला मला खर्च आलेला आहे. हो, तेवढाच आलेला आहे. आणि बाहेरून जर तुम्ही ते घेतलं तर तुम्हाला त्यापेक्षा जास्त याचं म्हणजे देवघराची किंमत जी आहे ना त्या यापेक्षा जास्तच येईल, यापेक्षा कमी अजिबात येणार नाही. पण परत सांगते, ते डिपेंड असतं की तुम्ही devghar हे किती बनवून घेता आहे. म्हणजे अगदी छोटं, यापेक्षा छोटं बनवलं तर त्याची प्राइस कमी होणार, यापेक्षा जास्त मोठं बनवलं तर त्याची कॉस्ट ही आणखी जास्त वाढणार. तर ते सर्वस्व डिपेंड असतं की तुम्ही devghar हे कसं बनवून घेत आहात. तर मी माझ्या मला जसं आवडेल तसं devghar बनवून घेतलेलं आहे, कारण माझ्या घराचं इंटेरियर चालू होतं त्याच वेळेला मी ही devghar त्यांच्याकडूनच बनवून घेतलेलं आहे. बरं, त्यानंतर मला बसूनच देवपूजा करायची होती म्हणून त्याची उंची जी आहे ती मी त्यानुसारच ठेवलेली आहे. कारण आपण देवपूजा करत बसलेला, आता तुम्ही बघू शकता की devghar मी जेव्हा बसून देवपूजा करते तेव्हा देवघरांवरती माझं असं लक्ष असतं, म्हणजे समोर असतं, असं असं खाली मला बघावं लागत नाही. त्यामुळे त्यानुसार मी उंची करून घेतलेली. तुम्हाला जर बसता येत नसेल, बऱ्याच जणांना बसण्याचा इश्यू असतो किंवा बऱ्याच जणांना उभं राहून देवपूजा करता येते, बऱ्याच जणांना मोठं devghar पाहिजे असतं, तर त्यानुसार तुम्ही देवघराची जी उंची आहे ती त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर मला एवढं सफिशियंट होतं त्यानुसार मी करून घेतलेलं आहे. देवघरामध्ये दोन पायऱ्या मी करून घेतलेल्या आहे, कारण सरळ म्हणजे असं devghar केलं ना, प्लेन ठेवलं तर मग एकामागे एक मूर्त्या येतात, मग ते व्यवस्थित पूजा मला करता येत नाही आणि मग फुलं वगैरे किंवा काही छान ठेवलं तर ते प्रॉपर दिसत नाही. या उद्देशाने मी ह्या दोन पायऱ्या केल्या, त्याच्यामागे वेगळा आणखी काही उद्देश नाहीये. कारण बऱ्याच जणांचं असतं की देवघरामध्ये एक नको, मग दोन पायऱ्या नको, मग तीनच पाहिजे असं असतं. तर तो विचार मी केलेला नाहीये बरं का. मला होतं, मला त्या गोष्टींवर म्हणजे इतकं हे नाहीये, विश्वास नाही असं नाही म्हणणार, पण मी माझ्या पद्धतीने ते बनवून घेतलं, कारण माझे देव देव जितके आहेत त्यानुसार ते पुरेसं आहे. तर दोन पायऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्या सिंपल लाकडूच्या लाकडाच्याच मी बनवून घेतलेल्या आहेत. तर दोन स्टेप बनवून घेतल्या, त्यानंतर ही एक पाटी आणि खाली एक ड्रॉवर, असं माझं सुंदर असं devghar आहे. आता देवघराची उंची किती आहे तर इथून म्हणजे बघा इथून पूर्ण खालपर्यंत म्हणजे ड्रॉवर वगैरे पूर्ण धरले तर देवघराची उंची जी आहे ती साडेतीन फूट एवढी आहे. त्यानंतर जर devghar फक्त devghar धरलं तर त्याची उंची ही सव्वा दोन फूट आहे फक्त devghar. आणि हा जो खालचा भाग आहे पाटी आणि ड्रॉवर तर हा एक फूट एवढा आहे. ठीक आहे, म्हणजे देवघराची पूर्ण उंची परत एकदा सांगते, पूर्ण उंची ही साडेतीन फूट आहे. त्यानंतर ड्रॉवर आणि हे सोडलं तर हे सव्वा दोन फूट आहे, म्हणजेच हे खालचं ड्रॉवर आणि ते एक फूट एवढं आहे. त्यानंतर त्याची लांबी किती आहे, म्हणजे हे जे अंतर आहे हे किती आहे, तर ते दोन फूट एवढं आहे. त्यानंतर रुंदी किती आहे, म्हणजे मधून हा जो भाग येतो, हा इकडचा जो भाग येतो, तर रुंदी किती आहे, तर ती एक फूट एक फूट <laughs> एवढी आहे. इंग्लिश मराठी मिक्स होतंय, एक फूट एवढी आहे. तर साडेतीन दोन आणि साडेतीन दोन आणि एक असं उंची लांबी रुंदी आहे. कमेंटचं उत्तर मी दिलेलं आहे, पण तरी बाकी माझ्या मैत्रिणींसाठीही मी information देत आहे बरं का. डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न मी करते, कारण मग सारख्या सारख्या कमेंट्स येतात म्हणून. असं सुंदर मी devghar हे बनवून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणणार की व्हाईट devghar ठेवलं तर खूप जास्त खराब होतं, तर हो होतं, पण जसं मी सांगितलं की याला मी पी यू कोटिंग करून घेतलेली आहे, त्यामुळे ते स्वच्छ करायला ना खूप इझी होतं. तुम्ही आपलं सॉफ्ट जे स्क्रबर येतं ना त्याच्याने फक्त व्यवस्थित साफ केलं आणि छान कापडाने पुसून घेतलं तर लगेच ते क्लीन होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे devghar आहे तर ते स्वच्छ ठेवायलाच पाहिजे, तर त्यासाठी वेळोवेळी ते क्लीन पण करायला पाहिजे. नाहीतर तुम्ही महिन्यातून, दोन महिन्यातून, चार महिन्यातून कधीतरी devghar स्वच्छ करणार तर ते घाण होणार आहे, कारण धूप दीप आपण रोज लावत असतो, त्यामुळे थोडंफार त्याचा जो धुवा होतो त्याच्यामुळे devghar हे थोडं होतं. आणि माझं असतं की आठवड्यातून एकदा मी हे ओल्या कापडाने पुसून घेते, एवढंही मस्त असतं, खूप जास्त खराब होतच नाही. तर असं हे आहे, स्वच्छ करायलाही खूप इझी आहे. तर सुंदर असं माझं devghar आहे. त्यानंतर विचारणार तर कॉस्ट मी सांगितलेली वीस ते बावीस हजार रुपये येणार. जसं तुम्ही devghar बनवून घेणार त्यानुसार ती कॉस्ट असणार आहे. बरं, हे जी तोरण लावलेली आहेत ना मी साईडला, याच्या सु याच्याबद्दल सुद्धा एका ताईंनी विचारलेलं होतं, म्हणून परत सांगते की हे जे तोरण हे जे तोरण आहे साईडला मी ज्या माळा लावून घेतलेल्या आहेत त्या मी लोकल शॉपमधून घेतलेल्या आहेत, जिथे फुलं वगैरे मिळतात ना तिथून मी घेतलेल्या आहेत. आणि दीडशे रुपयाला दोन, म्हणजे दीडशे रुपयाला पेअर मला मिळालेली आहे. हे बघता क्षणी मला इतकं आवडलं होतं की मला म्हटलं की नाही, देवघराला मला ते लावून घ्यायचंय. आज माझ्या देवघराला सुंदर असं फुलांचं तोरण सुद्धा लावलेलं आहे. नुकतीच माझ्या घराची वास्तुशांती झालेली आहे, तर त्यावेळेला मी असे काही हार मागवलेले होते, तर देवघराला त्यावेळेला सुद्धा तोरण मी लावलेलं होतं, पण हा एक्स्ट्रा एक पूर्ण माळा होती माझ्याकडे, तर म्हटलं आज सुंदर असं देवघराला ते लावूया. आणि त्यानंतर माझी रोजचीच देवपूजा. बऱ्याच जणांना असं वाटतं बरं का, पर्सनली म्हणतात सुद्धा की देवपूजा खूप सुंदर करते आणि तुझी देवपूजा बघल्या बघितल्यानंतर, म्हणजे आता माझ्या मैत्रिणी सुद्धा आहेत त्या पर्सनली मला सुद्धा म्हणतात की तुझी देवपूजा बघितल्यानंतर ना आम्ही सुद्धा इन्स्पायर होतो की आम्हाला सुद्धा ते आवडतं असं करण्यासाठी. आणि मला हे ऐकल्यानंतर ना खरंच खूप आनंद होतो.
तशाच माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या काही माझ्या ताई आहेत, मैत्रिणी आहेत, त्यासुद्धा खूप छान छान कमेंट्स करतात आणि कमेंट्स ऐक वाचल्यानंतर खरंच खूप छान वाटतं की आपल्यापासून कोणीतरी काहीतरी शिकतंय. जसं मीच तुम्हाला सांगत असते की तुम्ही मला प्रत्येक वेळेला कमेंट करून काहीतरी सजेस्ट करत जा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल किंवा व्हिडिओमध्ये मी जे काही दाखवते त्यामध्ये तुम्हाला जर आणखी काही सजेशन्स मला द्यायचे असतील तर प्लीज मला कमेंट करा. कारण व्हिडिओ बनवणं आणि ते शेअर करणं याचा मागचा उद्देश हाच असतो, म्हणजे जे काही मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करते की माझ्यापासून तुम्ही काहीतरी शिकावं आणि तुमच्याकडून मला सुद्धा काही शिकता यावं, त्यासाठी तुम्हाला कमेंट नक्कीच करावी लागेल बरं का. तर असं मला जितकं जमतं ना तितकं मी मनापासून करते. आणि माझी ही रोजची, म्हणजे आज फक्त व्हिडिओ पुरता आहे असं नाहीये, माझी रोजची देवपूजा ही अशीच असते. जे आधीपासून मला बघतात त्यांना ते माहीत आहे. तर चला, इतकी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. या व्यतिरिक्त सुद्धा, कारण आधी जो व्हिडिओ मी शेअर केला होता ना त्यामध्ये मला वाटते की लांबी रुंदी हे मी सांगितलंच नव्हतं, ते मला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलेलं. तर असं होतं. तर आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. आणखी काही कमेंट्स असतील, अजून काही राहून गेलं असेल आणि अजून माझ्या मैत्रिणींना काही विचारायचं असेल, कारण हे devghar पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना आवडलं आणि बरेच जण ते बनवून बऱ्याच जणांनी बनवूनही घेतलं आणि बरेच जण बनवणार आहेत. हा व्हिडिओ त्या माझ्या खास मैत्रिणींसाठी, म्हणजे त्यांना थोडीशी हेल्प होईल. तर असं आहे. आणि छान वाटतं ना असं सुंदर devghar आपल्या घरामध्ये राहिलं तर. आणि गृहिणींचं स्वप्न तर तेच असतं की आपलं घर हे सुंदर असावं, छान सजवावं आणि त्यासाठी ती प्रयत्नसुद्धा करत असते. आणि माझं सुद्धा तेच आहे. मी जसं म्हटलंय की माझ्या घरातलं, या माझ्या नवीन घरातलं सगळ्यात सुंदर आणि माझं आवडतं कुठलं जागा असेल तर ती म्हणजे माझं devghar. सो असं माझं devghar आहे. माझ्या देवघराला कोणालाही नजर पण नको लागायला. <laughs> तसं तर देवांचं घर आहे तर नजर लागणार नाही, पण तरीसुद्धा. सो चला, असा हा आजचा व्हिडिओ होता. तुमच्या काही आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे या व्हिडिओ खाली किंवा आणखी कुठल्याही व्हिडिओ खाली मला कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर सुद्धा मी नक्कीच देईल. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि तुम्हाला माझे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. लवकर भेटूया आणखी एका आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.